आपल्या ज्या म- जवान मुली आहेत किंवा महिला आहेत त्या ठिकाणी किंवा पुरुष आहेत त्या ठिकाणी उघड्यावरती जाऊन आपण त्या झाडीमध्ये आपण शौचालय कर- करतात ते त्या ठिकाणी मुलींना घेऊन सोबत आई किंवा त्यांचा भाऊ, त्यांचे वडील मुलींना घेऊन येतात आणि या ठिकाणी शौचालयासाठी त्यांना अ, उभे राहून त्याला काही करतात. गाडीमध्ये राहून ते शिट्या मारतात, त्यांना म, घाणेरड्या घाणेरड्या शब्दामध्ये मुलींना, महिलांना छेडतात आणि अशा परिस्थितीमध्ये जायचं कुठे?
worli मुंबईतील सर्वाधिक उच्चभ्रू वस्ती असलेलं ठिकाण. एकीकडे उंच टॉवर उभे राहत आहेत, मात्र दुसरीकडे अगदी शौचालयसारख्या सामान्य सोयीसाठी नागरिकांना हाल सोसावे लागतायत. वरळीच्या सिद्धार्थनगर टेकडी येथील रहिवाशांना शौचालयाअभावी प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. घरातील तरुण मुली आणि वयोवृद्ध नागरिक या समस्येमुळे त्रस्त झालेत.
नाही, खरं तर अ, या समस्या ज्यावेळी आमच्याकडे स्थानिक लोक घेऊन आल्या आमच्या शाखेमध्ये, त्यावेळेला आपण संबंधित डिपार्टमेंट, वार्ड ऑफिसर व संबंधित अधिकारी यांच्याशी संपर्क साधला, पत्रव्यवहार केला आणि त्यांची मिटिंग घेतली आणि मिटिंग घेऊन सर्व परिस्थिती या ठिकाणी सांगितली. ज्या पद्धतीने महिला येऊन रडत होत्या शाखेमध्ये की गेली कित्येक वर्ष झाली या ठिकाणी शौचालय नाही आहे, त्यामुळे आपल्याला आपल्या ज्या म- जवान मुली आहेत किंवा महिला आहेत त्या ठिकाणी किंवा पुरुष आहेत या ठिकाणी उघड्यावरती जाऊन आपण त्या झाडीमध्ये आपण शौचालय कर करतात ते त्या ठिकाणी. आणि अशी परिस्थिती आम्ही ऐकल्यानंतर या ठिकाणी व्हिजिट केली. व्हिजिट घेऊन आल्यानंतर आम्हाला असं दिस- निदर्शनात आलं की खरोखरच बिकट परिस्थिती आहे. आता आपण पाहिलंच असेल ती टेकडीवरती, सिद्धार्थनगरच्या वरची टेकडीवरती आता आपण ते शौचालयाच्या इथं वरती येताना सुद्धा किती डेंजर परिस्थिती म्हणजे आहे की वरती चढायला सुद्धा होत नाही, उतरायला होत नाही. अशा परिस्थितीमध्ये मुलांना घेऊन या ठिकाणी, मुलींना घेऊन सोबत आई किंवा त्यांचा भाऊ, त्यांचे वडील मुलींना घेऊन येतात आणि या ठिकाणी शौचालयासाठी त्यांना अ, उभे राहून त्याला काही करतात. कारण या ठिकाणी घरतुले चरचुले या ठिकाणी उभे राहतात, झाडीमध्ये राहून जे शिट्या मारतात, त्यांना म, घाणेरडे घाणेरडे शब्दामध्ये मुलींना, महिलांना छेडतात आणि अशा परिस्थितीमध्ये जायचं कुठे ही परिस्थिती. आणि त्या दिवशी आपण त्या जी साऊथ न्यूजमध्ये सुद्धा त्या आपण पाहिलंच असेल, कारण ज्या पद्धतीने इकडे कमसे कम चाळीस पन्नास महिला या ठिकाणी जमा झाल्या होत्या आणि जमा झाल्यानंतर त्यांनी रडून रडून सांगत होते की आमची परिस्थिती काय आहे.
गेल्या पंचवीस वर्षापासून हा त्रास असून आम्ही प्रशासनाला वारंवार सांगितलं, पण काहीच उपयोग झालेला नाही. अशा निर्जन स्थळी अनेक गर्दुल्ले दिवसरात्र बसलेले असतात. यामुळे तरुण मुलींमध्येही भीतीचं सावट आहे. मुंबईसारख्या ठिकाणी जर नागरिकांना शौचालय मिळत नसेल तर ही दुर्दैवी बाब म्हणावी लागेल. आता या विरोधात शिवसेनेचे स्थानिक माजी नगरसेवक दत्ता नरवणकर यांनीही आवाज उठवला असून मनपानं मदत केली नाही तर स्वखर्चाने शौचालय बांधण्याचं काम करू अशी भूमिका घेतली आहे. आता यावर प्रशासन नेमकं काय पाऊल उचलणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, worli.